हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग ही जी परीक्षा तुमची होणार आहे या परीक्षेकरिता महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहेत. 100 प्रश्न बघण्याचा आपला मानस आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि लक्षात घ्या, जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक देखील आवर्जून करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? वाघ, सिंह, शेकरू की हरिण? तर लक्षात घ्या, महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर महाराष्ट्रात ऑप्शन क्रमांक 3 आर्वी या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे. पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर लक्षात घ्या, तो जो जिल्हा आहे तो आहे चंद्रपूर जिल्हा. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर महाराष्ट्राचा बराचसा भूभाग हा बेसॉल्ट खडकापासून बनला आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते? तर कोणतं बंदर आहे? तर मुंबईचं जे बंदर आहे ते विद्यार्थी मित्रांनो सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर आहे. पुढील प्रश्न, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे गोंदिया या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर कोठे आढळते? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे जायकवाडी. पुढील प्रश्न, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? तर महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? तर कोणतं आहे? तर पंढरपूर हे जे आहे ते गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र हे विदर्भ या विभागात आहे. पुढील प्रश्न, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्रात विद्यार्थी मित्रांनो एकूण 36 जिल्हे आहेत आणि नव्याने तयार झालेला जिल्हा कोणता? खाली कमेंट करा, तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो होमवर्क आहे. तर 36व्या क्रमांकाचा जिल्हा कोणता? पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? तर महाराष्ट्रात ज्वारीचं पीक विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त होते. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? अगदी सोपा प्रश्न आहे.
तर महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिक या ठिकाणी भरतो. पुढील प्रश्न, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सर्वाधिक साखर कारखाने ही अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर तो आहे अहिल्यानगर. पुढील प्रश्न, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर तो आहे छत्रपती संभाजीनगर. हा जो जिल्हा आहे त्याला मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखलं जातं. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर तो आहे विद्यार्थी मित्रांनो मुंबई शहर. पुढील प्रश्न, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कर्नाळा किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याला ओळखले जाते. पुढील प्रश्न, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? तर रायगड जिल्ह्यामध्ये अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे तो आढळत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही प्रश्न बघायचे, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाज कल्याण विभाग याकरिता जर तुम्हाला प्रश्नसंच पाहिजे असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. 18,500+ प्रश्न आहेत, प्राइस आहे फक्त 249. तर तुम्हाला PDF स्वरूपात हे सर्व कंटेंट भेटणार आहेत. यामध्ये तुम्हाला 100 सराव प्रश्नपत्रिका आहे, सॉरी 100 प्रश्नांच्या 10 सराव प्रश्नपत्रिका, सामान्य ज्ञानाचे 4700 प्रश्न, त्यानंतर 110 सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड हे सर्व तुम्हाला PDF स्वरूपात भेटणार आहे. याकरिता तुम्हाला 9356256034 याच क्रमांकावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट करायचा आहे. हे जे मटेरियल आहे ते तुम्ही बाकी एक्झामला देखील यूज करू शकता. सेम जे कंटेंट आहे ते तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. ॲप्लिकेशन थ्रू परचेस केलं तर फायदा काय आहे की तुम्हाला यामध्ये ऑनलाईन टेस्ट देखील फ्रीमध्ये प्रोव्हाइड केल्या जातील. ऑनलाईन परचेस करण्याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, त्यामधून हा कोर्स परचेस करायचा. याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 1 वर्षाची असणार आहे. PDF तर भेटतील, त्यासोबत प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील भेटणार आहेत. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील ते हा कोर्स घेऊ शकता किंवा जर तुम्हाला डायरेक्ट PDF file पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप देखील करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे पुणे जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या 8 स्थानांपैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती आहे पुणे या ठिकाणी. पुढील प्रश्न, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? तर गोदावरी नदीचं उगमस्थान आहे त्र्यंबकेश्वर. पुढील प्रश्न, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते आहे? तर ते आहे हरिपूर. पुढील प्रश्न, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर धुळे हे शहर पांझरा नदीकाठी वसलेलं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली आहे. पुढील प्रश्न, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, नाशिक जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे? तर ते आहे निफाड या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्डे, तिकिटे इत्यादी छपाई केंद्र कोठे आहे? तर ते आहे नाशिक या ठिकाणी. तसेच विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल ते खाली कमेंटमध्ये thank you comment करू शकता. छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे, परंतु यामुळे आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असेच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो लगेच करा आणि खाली thank you देखील कमेंट करायचं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? तर महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचं जे ठिकाण आहे ते आहे आंबोली, ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आढळतात? तर त्या आढळतात यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे विद्यार्थी मित्रांनो सातारा या जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे रायगड जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, पशुधनात महाराष्ट्राचा देशातील क्रमांक कितवा? तर पशुधनात महाराष्ट्राचा देशातील क्रमांक आहे 6वा. पुढील प्रश्न, पानझडी वृक्षांची वने कोणत्या विभागात आढळतात? तर ती आढळतात विदर्भ या विभागात. पुढील प्रश्न, केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? तर केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा आहे जळगाव. पुढील प्रश्न, कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? तर कांद्याचं जे उत्पादन आहे ते नाशिक जिल्ह्यामध्ये होतं. पुढील प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? तर महाराष्ट्राची उपराजधानी जी आहे ती आहे नागपूर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची संख्या किती आहे? तर ती आहे एकूण 4. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? तर महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. पुढील प्रश्न, कोकण उत्तरेमध्ये डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे कुठपर्यंत आहे? तर लक्षात घ्या, कोकण उत्तरेकडे डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे तेरेखोलची खाडीपर्यंत पसरलेलं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे?
तर महाराष्ट्रात तलावांचा जिल्हा म्हणून गोंदिया या जिल्ह्याला ओळखलं जातं. पुढील प्रश्न आहे, कोरकू ही अनुसूचित जमात कोठे राहते? तर कोरकू ही अनुसूचित जमात मेळघाट या ठिकाणी राहते. पुढील प्रश्न, हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता? तर हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा आहे सांगली. पुढील प्रश्न, आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? तर तो आहे रत्नागिरी. पुढील प्रश्न, काजू उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता? तर तो आहे सिंधुदुर्ग जिल्हा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लक्षात घ्या, हे ज्या लेणी आहे त्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? तर महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ जे आहे ते आहे मुंबई. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण 50 प्रश्न आज बघितले आहेत. पुढील व्हिडिओ देखील आपण घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये आपण बाकीचे प्रश्न कव्हर करणार आहोत. जर तुम्हाला अभ्यास झाला असेल आणि ऑनलाईन टेस्टचा जर सराव करायचा असेल तर तुम्ही फक्त 49 रुपीजमध्ये ऑनलाईन टेस्ट परचेस करू शकता, ज्यामध्ये 5 फुल लेंथ टेस्ट असतील, सामान्यांचे एकूण 60 टेस्ट, मराठी व्याकरणाचे 31, इंग्लिश ग्रामरचे 10 तर चालू घडामोडीच्या 30 टेस्ट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल आणि हा कोर्स परचेस करण्याची लिंक डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. त्यानंतर तुम्ही त्यावर ऑनलाईन पेमेंट करून हा कोर्स तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो ओपन होईल. 1 वर्ष व्हॅलिडिटी असणार आहे. प्रत्येक टेस्टसाठी मल्टिपल अटेम्प्ट आहे, म्हणजे कितीही वेळेस तुम्ही त्या टेस्ट देऊ शकता. एकदा टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला तुमचा त्या ठिकाणी रँक देखील बघायला भेटणार आहे. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की घेऊन टाका, तुमची ऑनलाईन प्रॅक्टिस या ठिकाणी होऊन जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.